एकवीस जुलैला नान्नीचं शिष्टमंडळ पहिल्यांदा मला कोल्हापुरात भेटायला आलं त्यावेळी पहिल्यांदा राजकीय भूमिका आम्ही प प्रतिनिधी म्हणून भूमिका घेतली की हा हत्ती कुठल्याही परिस्थितीत नान्नी मठामध्ये राहिला पाहिजे सुप्रीम कोर्टामध्ये तारीख अठ्ठावीस तारीख होती त्या तारखेच्या आधी सरकारनं यामध्ये निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा होती परंतु दुर्दैवानं अठ्ठावीस तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये निर्णय झाला आणि निर्णय सकाळी झाल्यानंतर ताबडतोब संध्याकाळी सगळी व्यवस्था लागली म्हणजे आम्हाला आश्चर्य वाटते की निर्णय झाल्या झाल्यावर पाच सात आठ तासात ही यंत्रणा कशी लागते ताबडतोब हत्तीला घेऊन जाण्याची व्यवस्था कशी होते हे सगळे विषय विचार करण्यासारखे आहेत आणि म्हणून त्यानंतर आम्ही लोकभावना सगळ्यांचा विचार करून गेले कालपासून का एक स्वाक्षीरी मोहीम या देशामध्ये राबवली काल संध्याकाळपर्यंत एक लाख पंचवीस हजार लोकांनी त्याच्यावर सह्या स्वाक्षरी करून आम्हाला गुगल फॉर्म पाठवलेला आहे आत्ता तुमची पत्रकार परिषद होईपर्यंत एक लाख सत्तर हजार लोकांनी त्याच्यावर सह्या केलेल्या आहेत आज संध्याकाळी ती मोहीम थांबवली जाईल उद्या सकाळी हे सगळे गट्टे आम्ही राष्ट्रपतींच्याकडे पाठवून देऊ सुप्रीम कोर्टातला निर्णय असल्यामुळं राष्ट्रपतींनी त्याच्यावर गांभीर्यानं घ्यावं आणि अनेकदा सुप्रीम कोर्टातले काही निर्णय राष्ट्रपतींनी परत पाठवण्यासंदर्भात फेरविचार करण्यासंदर्भातला आपला प्रेसिडन्स आहे सुप्रीम कोर्टातले काही निर्णय पुनर्विचाराची याचिकेच्या माध्यमातून त्याचा फेरविचार करण्याचे अनेकदा केसेस आपल्यासमोर आले त्यामुळे आमची सरकारला विनंती आहे की आपण यामध्ये तातडीनं पावलं उचलावीत लोकभावनेचा आदर करून सरकारनं निर्णय घ्यावा उशिरा सरकार जागा झालेला आहे आता धावपळ आहे आज काही अधिकारी येऊन भेटणार आहेत असे आमच्यापर्यंतची माहिती आहे ठीक आहे काही निर्णय चांगला झाला तर आम्हाला आनंद आहे की मठाचा अभिमान जैन सभा जैन समाजाचा अस्मिता या ठिकाणी राखण्यासाठी लोक चळवळ आम्हाला उभी करावी लागली त्यानंतर निर्णय होत असेल तरी आम्हाला त्याचं स्वागत आहे